आई, आज आपण काय करतायत ग?
बाळा, काल शेवया केलत्या ना, त्याचा उरलेला गरा आहे आणि त्याच्या मी मुटकुळे करत आहे. खूप पौष्टिक असतात ना, त्यामुळे बनवते.
अच्छा, काय काय टाकले ह्यात?
काही नाही बाळा, कांदा टाकलाय, लसण कोथिंबीर पेस्ट टाकली आहे, त्यानंतर हरभऱ्याची डाळ आणि आता थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकायचं.
अच्छा.
फोडणीसाठी थोडंसं तेल घ्यायचं, जिरे ॲड करायचे,
थोडं फोडणीचं पाणी उकळू द्यायचं.
मुटकुळे सोडून द्यायचे. तर मुटकुळे हे तयार झालेले आहेत आणि याला वीस ते पंचवीस मिनिटं शिजायला लागतात. मस्त खा, स्वस्त राहा, पौष्टिक आहेत मुटकुळे, सर्वांना खूप आवडतील.